आज राहुल आणि प्राजक्ताच्या नवीन कारखान्याचं उद्घाटन होतं. बघता बघता एका वर्षात दोन्ही नवरा बायकोने कष्ट करून आपला कारखाना उभा केला होता. सगळे नातेवाईक आले होते आणि राहुलचं कौतुक करत होते. राहुलचे दादा वहिनी म्हणजे मनोज आणि वर्षा राहुलच्या मागे पुढे फिरत होते. राहुलची आई म्हणजे आशाताई आपल्या मुलाचं कौतुक सगळ्यांसमोर करत होत्या आणि सारखं सारखं त्याचंच गुणगान सर्वांसमोर करत होत्या. सगळे राहुलला शुभेच्छा देत होते. ही गोष्ट वेगळी होती की कारखाना मोठा करण्यात सुनबाईंचं पण पूर्ण योगदान होतं. पण सुनेला कोण विचारतं? एवढ्यात पंडित राहुलला आवाज देऊन म्हणाले, अरे यजमान, पूजेची वेळ झाली आहे, पूजेला येऊन बसा. मुहूर्तावर पूजा झालेली चांगलं असतं. पंडिताचं बोलणं ऐकून राहुल म्हणाला, काका फक्त पाच मिनिटं थांबा, प्राजक्ता येतच आहे. राहुलचं बोलणं ऐकून आशाताई म्हणाल्या, अरे बेटा, प्राजक्ताला यायला वेळ लागणार असेल तर तुझे दादा वहिनी पूजेला बसतील, कारण पूजा मुहूर्तावरती झालेली चांगली असते. माहीत नाही प्राजक्ता कुठे राहिली. आजपर्यंत तिने कोणतं काम वेळेत पूर्ण केलं आहे का? आशाताईंचं बोलणं ऐकून राहुल हसून म्हणाला, काही हरकत नाही आई, कितीही वेळ झाला तरी चालेल, पण पूजेला माझ्याबरोबर प्राजक्ताच बसणार. राहुलचं बोलणं ऐकून आशाताई काही बोलल्या नाही आणि रागाने नातेवाईकांच्या मध्ये जाऊन बसल्या. राहुल प्राजक्ताची वाट पाहू लागला. वाट पाहता पाहता त्याला ते दिवस आठवले जेव्हा प्राजक्ता त्याची बायको म्हणून त्याच्या आयुष्यात आली होती. राहुल जास्त शिकलेला नव्हता, कारण तो पहिल्यापासूनच अभ्यासात जास्त हुशार नव्हता. त्यामुळे राहुलने आपलं शिक्षण मध्येच सोडून दिलं आणि छोट्या मोठ्या नोकऱ्या करू लागला. आणि राहुलचा भाऊ मनोज राहुलपेक्षा शाळेत हुशार होता. तो चांगला शिकलेला होता आणि चांगली नोकरीही करत होता. त्यामुळे राहुलची आई आशाताई सगळ्यात जास्त मनोजवरच प्रेम करत होत्या. मग साहजिकच जिच्या नवऱ्याचा घरामध्ये जास्त रुबाब असतो त्याच्या बायकोचा पण रुबाब घरात असतो. हीच परिस्थिती राहुलच्या घरात होती. वर्षा घरात राणीप्रमाणे राहत होती आणि प्राजक्ता घरात सगळ्यांसाठी एक नोकराणी होती. प्राजक्ता दिवसभर घरातलं काम करत असे, तरीही तिच्या वाटेला फक्त टोमणे होते.
राहुल जे पण पैसे कमवत होता ते सगळे आशाताईंच्या हातात आणून देत होता. प्राजक्ताला जर काही हवे असेल तर तिला आशाताईंकडे मागावं लागत होतं. पण आशाताईंच्या अगोदर वर्षा प्राजक्ताला ऐकवत असे. एवढेच नव्हे तर प्राजक्ताच्या खाण्यापिण्यावरही रोकटोक करत होत्या. वर्षा आणि आशाताई प्राजक्ताच्या ताटावरती पण नजर ठेवत होत्या की ती तिच्या ताटात काय काय घेऊन बसते आहे. आणि मग तिला जेवताना पाहून मोठमोठ्याने बोलत असत, फुकटचं आहे, खाऊन घ्या. प्राजक्ताचा दीर काहीच बोलत नव्हता. त्याचं त्याच्या बायकोसमोर काहीच चालत नव्हतं. त्याला काहीच फरक पडत नव्हता. प्राजक्ताचा हात खाता खाता थांबत असे. असं नव्हतं की राहुल हे सगळं पाहत नव्हता. एक दोन वेळा त्याने आशाताईंना समजावून सांगण्याचा प्रयत्नही केला होता, पण आशाताईंनी त्यालाच गप्प बसवलं होतं. पण त्या दिवशी एवढं काहीच झालं नव्हतं. आंब्याच्या लोणचेची एवढी लायकी नव्हती जेवढी त्यांनी प्राजक्ताला तिची लायकी दाखवली होती. त्या दिवशी रविवार होता. घरामध्ये सगळेजण होते. त्यामुळे आशाताईंनी प्राजक्ताला पुरी, भाजी, गुलाबजाम बनवायला सांगितले होते. वर्षा तर तसंही काहीच काम करत नव्हती. प्राजक्ताने सगळा स्वयंपाक बनवला. जेवण बनवून ती गरमागरम पुऱ्या तळत होती आणि त्याचबरोबर सगळ्यांना जेवायलाही वाढत होती. सर्वांचं जेवण झालं, पण कोणी लक्ष दिलं नाही की प्राजक्तासाठी भाजी शिल्लकच राहिली नाही. प्राजक्ता जेवण करण्यासाठी बसली. तिने पाहिलं की भाजीचं भांडं तर रिकामं होतं. आता ती कसं जेवणार? तेव्हा तिला आठवलं की वर्षाच्या माहेरहून एक दिवस आधीच आंब्याचं लोणचं आलं होतं. त्यामुळे ती स्वयंपाकघरात गेली आणि स्वतःसाठी थोडंसं आंब्याचं लोणचं घेऊन आली आणि त्याबरोबर ती पुरी खाऊ लागली. तिला जेवताना पाहून वर्षाने ओरडायला सुरुवात केली. ती म्हणाली, कोणाला विचारून तू लोणचं घेतलंस? हे माझ्या माहेरच्या लोकांनी माझ्यासाठी पाठवलं आहे. एवढंच तुला लोणचं आवडतं तर तुझ्या माहेरच्या लोकांना सांग. वर्षाचं बोलणं ऐकून प्राजक्ताच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, ताई, भाजी संपली होती म्हणून मी लोणचं घेतलं. मी तर अजून जेवलीही नाही. तेव्हा वर्षा म्हणाली, मग तुझ्या जेवणाची जबाबदारी आमची आहे का? घरामध्ये ठेवलं आहे, तुमचा सगळा खर्च करत आहोत, तर तुम्ही लोक डोक्यावर बसून नाचू लागलात.
वर्षा अजूनही ओरडतच होती. तिचा आवाज ऐकून घरातले सगळेजण बाहेर आले. आशाताई पण वर्षाच्या बाजूने बोलू लागल्या. त्या म्हणाल्या, छोटी सुनबाई, तुला लाज नाही वाटत का लोणचं चोरताना? आज तू लोणचं चोरलंस, मग घरात तू अजून काय काय चोरत असशील? तेव्हा प्राजक्ता म्हणाली, बस झालं सासूबाई, खूप बोललात. प्राजक्ता पण ओरडून म्हणाली. ती ओरडल्यामुळे काही क्षणासाठी घरात एकदम शांतता होती. तेव्हा वर्षा ओरडत म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली आमच्यावर ओरडण्याची? आमचंच खाते आणि आमच्यावरच ओरडतेस? असं म्हणून वर्षा प्राजक्तावर हात उचलणार तेव्हा प्राजक्ताने पण पुढे होऊन तिचा हात पकडून मुरगळला. हात एवढ्या जोरात मुरगळला की वर्षा ओरडू लागली. ते पाहून आशाताईही ओरडून म्हणू लागल्या, राहुल, तुझ्या बायकोला धक्के देऊन घराच्या बाहेर काढ. आता ही या घरात राहण्याच्या लायकीची नाही. तेव्हा राहुल म्हणाला, ठीक आहे आई, जशी तुझी मर्जी. राहुल एवढेच म्हणाला तेव्हा आशाताई आणि वर्षा गालातल्या गालात हसू लागल्या. प्राजक्ता राहुलकडे पाहत होती. राहुल त्याच्या रूममध्ये गेला. स्वतःचं आणि प्राजक्ताचं सामान पॅक केलं आणि काही वेळातच बाहेर आला आणि प्राजक्ताचा हात पकडून घरातून बाहेर पडू लागला. एवढ्यात आशाताई म्हणाल्या, अरे तू कुठे जात आहेस? राहुल म्हणाला, बस झालं आई, आता अजून सहन नाही होत. मला चांगलं माहीत आहे या घरात प्राजक्ता खाते त्याचं वाईट वाटत नाही, तर मी कमी पैसे कमवतो ते वाईट वाटत आहे. जर आज मी पण जास्त पैसे कमवत असतो तर माझ्या बायकोला एवढं ऐकावं लागलं नसतं. सगळं काम प्राजक्ता करते आणि ऐकावंही तिलाच लागतं. त्यामुळे आता तुम्ही पण आरामात राहा आणि आम्हाला पण आरामात राहू द्या, म्हणून मी घर सोडून जात आहे. असं म्हणून राहुल घरातून निघाला. त्याला कोणीही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानंतर दोघे भाड्याच्या घरात शिफ्ट झाले. त्यावेळी त्यांना प्राजक्ताच्या आईवडिलांनी खूप मदत केली. काही दिवसांनी प्राजक्ता आणि राहुलने हिंमत करून लोन घेऊन नवीन उद्योग सुरू केला. एका छोट्याशा रूमपासून कधी कारखाना झाला हे दोघांनाही समजलं नाही. दोघांचं कष्ट आता पाहायला मिळत होतं. एवढ्यात एक कार बाहेर येऊन थांबली. त्यातून प्राजक्ता बाहेर आली. तिच्याबरोबर तिचे आईवडीलही होते. त्यांना पाहून राहुल हसला आणि त्यांना आतमध्ये घेऊन येण्यासाठी पुढे गेला.
नेहमी साध्या साडीत असणाऱ्या प्राजक्ताने आज जरीची साडी नेसली होती. गळ्यामध्ये एक मंगळसूत्र होतं. आज ती खूप सुंदर दिसत होती. प्राजक्ताला अशा प्रकारे पाहून आणि राहुल तिच्या आईवडिलांचा अशा प्रकारे आदर करत आहे हे पाहून वर्षा आशाताईंजवळ आली आणि म्हणाली, पाहिलं सासूबाई, स्वतःच्या आईवडिलांना आपल्याबरोबर घेऊन आली आणि तुम्हाला पाहुण्यांबरोबर पाठवलं. हीच तुमची किंमत आहे का? वर्षाचं बोलणं ऐकून आशाताई म्हणाल्या, हो पाहते आहे मी, पण आता एवढ्या लोकांमध्ये मी काही बोलू शकत नाही. कितीही तिच्या आईचं कौतुक करू दे, पण माझं स्थान उंच राहील, कारण तिच्या नवऱ्याला मी जन्म दिला आहे. राहुल आणि प्राजक्ता पूजेला बसले. एका तासात पूजा पूर्ण झाली. पूजा झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था तिथेच केली होती. सगळे नातेवाईक जेवणाचा आनंद घेत होते. स्वतः राहुल आणि प्राजक्ता तिच्या आईवडिलांना बसवून आपल्या हाताने जेवण वाढत होते. त्यांना खायला घालून आपल्या एका मित्राच्या गाडीतून घरी रवाना केलं. पण जायच्या अगोदर प्राजक्ताने आईला एक साडी आणि वडिलांना कपडे दिले. हे सगळं पाहून आशाताईंना तर खूपच राग आला होता. आता कारखान्यात फक्त राहुल, प्राजक्ता, आशाताई, वर्षा आणि मनोज होते. तेव्हा वर्षा म्हणाली, आता जाऊबाई तर महाराणी झाली आहे, स्वतःच्या आईवडिलांनाच फक्त विचारते आहे, सासूला तर विचारायचं विसरूनच गेली. खरंच म्हणतात लोक, स्वतःच्या आईवडिलांसाठी फक्त काळीज दुखत असतं, सासू सासऱ्यांना तर कोण विचारणार? एवढ्यात आशाताईही म्हणाल्या, मुलीच्या घरून कोणते आईवडील गिफ्ट घेऊन जातात एवढे पण माहीत नाही. तुझ्या आईवडिलांसाठी माझ्या मुलाचा फालतू खर्च केलास, त्यांना देण्यासाठी तर तुझ्याजवळ भरपूर आहे. इथं तुझी सासू, तुझी जाऊबाई उभी आहे, त्यांना तर तू अजून काही दिलं नाही. आशाताईंचं बोलणं ऐकून प्राजक्ता हसली आणि एक बॅग घेऊन आली. एक साडी काढली आणि आशाताईंना दिली आणि दुसरी साडी वर्षाला दिली आणि म्हणाली, हे आहे तुमचं गिफ्ट. वर्षा साडीला उलटसुलट करून म्हणाली, आमच्यासाठी फक्त साडी? तू आमची किंमत तुझ्या आईबरोबर केलीस? अगं आम्ही तुझ्या सासरची माणसं आहोत, आमच्यासाठी तर यापेक्षा जास्त करायला हवं होतं.
तेव्हा प्राजक्ता म्हणाली, तुम्ही बरोबर बोलत आहात ताई, तुमच्यासाठी तर यापेक्षा जास्त करायला हवं मी. मी तर विसरून गेली, जरा थांबा. असं म्हणून प्राजक्ता ऑफिसमध्ये गेली आणि ऑफिसमधून एक मोठा बॉक्स घेऊन आली आणि वर्षाला देऊन म्हणाली, हे तुमच्यासाठी आहे. असं म्हणून प्राजक्ताने तो बॉक्स वर्षाला दिला. बॉक्स खूपच वजनदार होता. वर्षाला राहवलं नाही. तिने लगेच बॉक्स उघडून पाहिला तर त्यामध्ये एक काचेचं भांडं होतं. त्याला उघडून पाहिलं तर त्यामध्ये आंब्याचं लोणचं होतं. वर्षा आणि आशाताई ते पाहून हैराण झाल्या. त्या राहुल आणि प्राजक्ताकडे पाहू लागल्या. तेव्हा राहुल म्हणाला, आई, एवढं आश्चर्यचकित होऊन का पाहतेस? हे तर तेच आंब्याचं लोणचं आहे ज्याने आम्हाला आमची लायकी सांगितली होती. हे लोणचं तुमच्यासाठी जास्त किमती आहे, म्हणून या लोणच्यापेक्षा जास्त किमती वस्तू कोणती असू शकते? यासाठीच तर तू प्राजक्ताला चोर म्हणाली होतीस, म्हणून तुम्हाला हेच परत करत आहोत. असं म्हणून राहुलने हात जोडले. आशाताई काहीच बोलू शकल्या नाही. वर्षा आणि मनोज तोंडात मारल्यासारखे तिथून निघून गेले.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.